अशी कोणतीच महिला नाही आहे ज्यांना की लांब केस आवडत नाही. तर प्रत्येक महिलेला लांब केस आवडतात, फक्त टेन्शन येतो की त्याची काळजी कशी घ्यायची आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की लांब केस साठी आपल्याला काय करायचं आहे नेमकं, कारण प्रत्येकाला आवडतं आणि ट्रीटमेंट वगैरे घ्यायला हे प्रत्येकाला परवडत नाही. पण ही जी ट्रीटमेंट आहे, जे घरगुती उपाय आहे ते प्रत्येकाला परवडण्यासारखी आहे. बघा, माझे केस पण एकदम अतिशय सुंदर असे झालेले आहे. फक्त माझी केसाची जी लेंथ आहे आणि जे पातळ म्हणजे पातळ पण आहेत आणि लेंथ पण थोडी कमी आहे. आधी खूप चांगले केस होते माझे, पण आफ्टर डिलिव्हरी माझे केसांची खूप जास्त म्हणजे कमी झालेली आहे. पण त्याला मला आता इम्प्रूव्ह करायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याशी रिलेटेड जे घरगुती उपाय आहे ते बघणार आहे. माझे भाचीचे जे केस आहे तुम्ही बघितलं असाल, ह्याच चॅनलवरती व्हिडिओ आहे त्यांचे मेहंदीचे वगैरे, आणि त्या मेहंदीच्या फंक्शनमध्ये त्यांनी त्यांचे केस जे आहे ते मोकळे सोडलेले आहेत आणि अतिशय सुंदर असे केस आहेत त्यांचे, दाट आहेत केस, लांबीमध्ये पण जास्त आहेत केस, दाट पण आहेत आणि सिल्की पण केस आहेत. त्यांनी अक्षरशः पूर्ण त्यांच्या मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये पूर्ण त्यांचे केस पूर्ण मोकळे सोडले होते आणि एकही थोडंसुद्धा गुत्ता पडला नव्हता. आणि ते कधीही ट्रीटमेंट वगैरे म्हणजे हेअर ट्रीटमेंट कधीच करत नाही ते, कारण त्यांना त्यांचे केस खूप आवडतात. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की एकदा हेअर ट्रीटमेंट वगैरे आपण जर काही केलं पार्लरमध्ये तर ते त्यांचे केस जे आहेत डॅमेज होऊ शकतात, म्हणून ते कधीच हेअर ट्रीटमेंट तरी कधीच करत नाही. मग ते काय करतात, ते घरगुती उपाय करतात. तेच घरगुती उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घ्या, स्टीलचं असेल तर चांगलं आहे, कारण जर्मनचं पातेलं असलं ना मग ते पाणी उकळल्यावर त्याचं डाग पडून जातं, मग तुम्हाला घासायला नको त्रास. तर त्याच्यामध्ये एक चम्मच जे आहे तुमच्या केसांच्या लेंथवरती डिपेंड करतो, केस जास्त असतील तर ट्रीटमेंट तर करणार नाही, पण केस पातळ असतील म्हणून ट्रीटमेंट करत आहे. तर आता माझ्या केसासाठी मी एक चम्मच मेथीचे दाणे टाकलेले आहेत. मेथी हा केसांसाठी खूप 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 चांगला असतो, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितला असाल. कढीपत्तासुद्धा खूप चांगला असतो, म्हणून कढीपत्ता तुम्ही मस्त जास्त टाका त्याच्यामध्ये. आणि एलोवेरा जर तुमच्याकडे जेल असेल तरी चालेल, माझ्याकडे प्लांट आहे एलोवेराचा, तर ते मी कट करून टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि सगळं त्याला उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून पाणी अर्धं व्हायला पाहिजे. एक कप आहे तर अर्धा कप पाणी त्याला उकळून उकळून आपल्याला करायचं आहे, तोपर्यंत आपल्याला उकळायचं आहे आणि पाणीला गार होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला स्मॅश करून घ्या तुम्ही वाटलं तर, नाहीतर फक्त पाणी काढून घ्या. तर मी पाणी तर काढून घेतलेलंच आहे आणि त्याच्यानंतर मग मी दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि एकदा परत मी स्मॅश करायचं मला की चला आपल्याला असं वाटतं ना की नाही चला त्याच्यामध्ये काहीतरी गर वगैरे असलं, एलोवेरा प्लांट्सचं थोडंसं गर त्याच्यामध्ये येऊन जाईल, उकळल्यावर येणारच आहे त्याचे गुणधर्म त्याच्यामध्ये, तरी पण आपली थोडी मेंटॅलिटी असते तसं, त्याच्यामुळे मी थोडंसं त्याला स्मॅश करून घेतलेलं आहे आणि परत ते पाणी गाळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक विटामिन ईची कॅप्सूल त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि मस्त जे केस आहेत आपल्याला ते केसांच्या मुळाला आपल्याला मस्तपैकी त्याला हळूहळू मसाज करायचा आहे. जे व्हिडिओ आहे ते 2xवरती मी स्पीड वाढवलेली आहे म्हणून तुम्हाला तसं दिसत असेल.
पण केसांना एकदम हलक्या हाताने पूर्ण त्याचे जे रूट्स आहेत ना, आपण काय करतो की त्याची जी लांबी असते केसांची त्याच्यावर फोकस करतो, पण त्याला नेमकं जसं झाडं आहेत, झाडांना आपण पाणी कुठे टाकतो, त्यांच्या मुळात पाणी टाकतो. मुळात जर पाणी टाकलं तर तो पाणी पितो, का फक्त पानावर पाणी टाकलं तर तो पिणार आहे? पानावर पाणी टाकल्यावर त्याला लागणार नाही. पाणी टाकावं लागतं किंवा खात टाकावं लागतं त्याच्या मुळावर. मुळावर टाकलं तर ते जास्त इफेक्टिव्ह असतो. त्याच्यामुळे आपल्याला त्याचे रूट्स जे आहेत केसांचे तिकडे आपल्याला मस्त मसाज करायचा आहे. आणि तेल असो किंवा तुमची एखादी रेमेडीज असो तर ते केसांवरती न लावता त्यांचे जे रूट्स आहेत, कारण रूट्सनीच ते तिकडं केसापर्यंत पोहोचतो, तर आपल्याला रूट्सवरती फोकस करायचं आहे. तर ते सगळं मस्त मसाज करायचं आहे आणि अर्धा एक तासासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही घर सकाळी सकाळी जर हे रेमेडी केलं तर बेटर असतो. म्हणजे रेमेडी अप्लाय केला आणि त्याच्यानंतर घर झाडणं म्हणा किंवा तुमचे एखादे जे काही पेंडिंग काम आहे थोडंफार तुम्ही करून घेतलं की तोपर्यंत ते हेअर पॅक तुमचं वाळून जाईल आणि मस्त आंघोळीसोबत म्हणजे दोन्ही एकदाच होईल. नंतर परत दुपारी केलं की मग ते खूप कंटाळा येऊन जातो मला, म्हणून मी जास्त हेअर पॅक जे काही लावायचं असतात मॉर्निंगमध्येच लावून घेते थोडं लवकर उठून. आणि आज मी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. ही तिखट शेंगदाण्याची चटणी खूप चांगली असं भाजी एखादी असली किंवा नसली तरी पण तोंडी लावायला, दहीमध्ये टाकून मिक्स करून खायला खूप छान लागतं. तर ह्याच्यासाठी भाजलेले शेंगदाणे एकदम खमंग भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. तुम्हाला हिरवी मिरची टाकायची आहे तर तेही चालेल, पण लाल मिरची जर आपण टाकतो ना तर तो जास्त दिवसासाठी टिकू शकतो, तो खराब होत नाही. लाल मिरची पावडर, मीठ आणि त्याच्यामध्ये थोडासा जिरा असेल तर चालेल, तर जिराही आपल्याला टाकायचा आणि मस्त असं खमंग झणझणीत जे शेंगदाण्याची चटणी आहे ती आपली तयार आहे. ही खूप दिवस टिकते ही चटणी आणि एकदम खायला पण म्हणजे असं खमंग लागतो. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही काय की एखादी भाजी नाही आवडत आहे किंवा जेवू वाटत नाही तर दहीमध्ये ही चटणी टाकून भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायला खूप छान लागतं. चपातीवरती माझ्या मुलांना कधी कधी मी देते की चपाती आहे त्यांना मस्त तूप लावून घ्यायचं सगळीकडून आणि त्याच्यावरती शेंगदाण्याची चटणी अशी थोडीशी टाकून त्यांना आणि ते रोल करून द्यायचं, तो सुद्धा छान लागतो. मी पण खाते कधी कधी, काही नाही आवडलं तर. आणि आता मी पालकची जी वरण आहे त्याला फोडणी देणार आहे. तर स्पेशल पालकची एकदा हे पद्धतीनं तुम्ही ट्राय करून बघा. त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे चारही मिक्स करायचं. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरही तुम्ही त्या मिक्सरमध्ये टाका, जेणेकरून जे पालक आहे ना ते एकदम हिरवा कलरमध्ये तयार होणार आहे तुमचा. कारण कोथिंबीरचा कलर सुटतो, मिरचीचा कलर सुटतो आणि कढीपत्त्याचा कलर सुटतो. तर कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये टाकून पेस्ट करून घ्यायची आहे आणि तेल टाकून जिरे मोहरी टाकून मग तो जे पेस्ट आहे तर त्याच्या तेलामध्ये टाकायचा आणि मग मस्त त्याला खालीवर परतून त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामुळं डाळ टाकायची आहे. एकदम झणझणीत एकदम वेगळं टेस्ट येतो. तूप टाकून पालकची डाळ अमेझिंग टेस्ट देणार आहे तुम्हाला. एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीनं. फक्त तिखट जे आहे तो थोडंसं जास्त, म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे झणझणीत तसं असलं की एकदम भारी टेस्ट येतो. आणि केस वगैरे मी धुतल्यावर लगेच त्याला झटकत बसत नाही, कारण तेवढं वेळ पण नसतो आणि लवकर पाणी अजून असतं त्याच्यामध्ये, म्हणून थोडंसं एक वेगळं वाटतं मला. मग थोडंसं अर्धा एक तास जर त्याला केसाला तसंच थोडंसं हलकं बांधून ठेवायचं. आणि जेव्हा आपण केस झाडतो ना, तर सगळ्यांची सवय असते की फाट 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 झाडत राहतात ते उलटे करून, तर तसे करू नका, कारण केस जेव्हा आपण धुतो ना तेव्हा केस नाजूक असतात आणि जसं आपण त्याला जास्त जोराने झटतो तेवढे ते रूट्सपासून नाजूक असल्यामुळे लगेच तुटतात. त्याच्यामुळे केस ओले असताना एकदम हलक्या हाताने त्यांना गुंता वगैरे काढायचं किंवा त्यांना व्यवस्थित तुम्ही केस विंचरा. आता बघा माझी केसांची शाईन किती वाढलेली आहे, एकदम छान असं रिझल्ट आलेला आहे, मला आवडलं ॲक्च्युली. पण टिप्स हे आहे की तुम्हाला जर एलोवेरा सूट होत असेल तरच तुम्ही एलोवेरा त्याच्यामध्ये टाका, अदरवाईज टाकू नका. कारण मला असं वाटतं की मला एलोवेरा सूट आधी पण मी एक दोनदा ट्राय केलं होता की मला एलोवेरा सूट होत नाही आहे, त्याच्यामुळे एलोवेरा मी थोडंसं स्किप करणार आहे. पण जे दुसरे कंटेंट आहे ते मी नक्कीच लावणार आहे आणि एक महिन्यानंतर आपण बघूया काय रिझल्ट येणार आहे लाँगसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला अशाच प्रकारचे चांगले व्हिडिओ बघण्यासाठी. श्री स्वामी समर्थ.